प्रत्येकच गृहिणीसाठी सकाळची वेळ ही घाई गडबडीची असते. कुणाकडे मुलांच्या शाळेची घाई तर कुणाकडे मिस्टरांच्या ऑफिसची घाई. हॅलो फ्रेंड, मी प्राची, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Hruda's mom lifestyle. तर मी किचनमध्ये आल्या आल्या भेंडी चिरून घेतली. भेंडी मी रात्रीच धुवून ठेवली होती आणि आता सकाळी मी चिरून घेतली. कांदा, मिरची जे काही मला भाजीसाठी लागते ते मी चिरून घेतलं. किचनमध्ये आल्या आल्या मी पीठ मळून ठेवलं होतं. आता भाजीला फोडणी घालता घालता मी पीठ पण एकदा छान मळून घेते आणि पीठ आणखी एकदा छान मळल्याने पोळ्या छान येतात, म्हणून पीठ पण मी आधी मळून ठेवते. माझा कुकर पण झाला आहे, मी कुकर पण आधी लावून घेतला आणि पीठ पण मळून घेतलं. दोन कामं माझी झालेली आहे. आता मी तावा घो गरम होतपर्यंत इथे पोळ्यांना तेल, सॉरी कणकेच्या कणकेचे जे उंडे आहे त्याला मी तेल लावून ठेवते. आणि कारण आधीच गोळे मी करून ठेवते, कारण मला पोळ्या करायला खूप खूप वेळ लागतो, कारण मध्ये मध्ये मला खूप कामं येतात सकाळच्या वेळेला. कारण मिस्टरांसाठी आंघोळीसाठी पाणी ठेवणे, त्यांनी काही मागितलं तर त्यांना देणे, त्यांचं हे दे ते दे मध्ये मध्ये सुरू राहतात. म्हणून मी आणि मला हृदया उठायच्या आत सगळे कामं करावं लागतं, कारण हृदया जर उठली तर मग तिची पण चिडचिड सुरू होऊन जाते. सकाळच्या टायमाला ती पण चिडचिड करते आणि ऑफिसला जायला वेळ नाही झाला पाहिजे म्हणून मला खूप सकाळच्या टाईमला खूप घाई राहते. माझ्या मिस्टरांचा ऑफिस टाईम नऊचा आहे, पण ते घरून साडेआठलाच निघतात. मग साडेआठच्या आत म आत मला लंच बॉक्स प्रिपेअर करणे, चहा आणि नाश्ता एवढं त्यांचं झालं पाहिजे, म्हणून मला घाई असते. तर मी असे उंडे करून ठेवते, मग लगेच माझ्या पोळ्या मध्ये मध्ये कोणी कुठे इकडे तिकडे पण फिरणं होते आणि माझ्या पोळ्या पण होते आणि माझा तावा गरम होतपर्यंत माझे हे उंडे पण तयार होऊन जाते. इथे इथे मी भाजी पण म परतून बघत आहे आणि आता मी पोळ्या पण इथे करून घेते. आणि मला एक समजत नाही आहे, थंडी वाढत आहे, थंडी कमी होत आहे की वाढत आहे, कारण आमच्या इथे खूप थंडी पडत आहे आणि सकाळी थंडीचा उठायचा मला एवढा कंटाळा येत आहे. मला सकाळी उठायची सवय नव्हती, आधी मी आरामात उठायची, पण आता जेव्हापासून आम्ही नागपूरला शिफ्ट झालो आहे, यांचा ऑफिस टाईम जसाही नऊचा आहे आणि साडेआठला यांना घरून निघायचं आहे, तर मला खूप लवकर सहा वाजता उठावं लागतं. म्हणून मला आता सकाळी उठायची सवय झाली आणि आता चांगलं पण वाटते सकाळी उठून कामं करायला. आणि जेवढ्या मी लवकर उठत आहे तेव्हापासून माझं सगळं कामं लवकर होत आहे आणि व्यवस्थित पण होत आहे. नाहीतर घाई गडबड व्हायची, कधी हृदयाचं जेवायची वेळ निघून जायची तर कधी काय व्हायचं. आता तिला पण सगळं वेळेत मिळते, माझ्या मिस्टरांचा डब्बा पण वेळ होत वेळेत होतो. आणि आता हृदया पण मोठी झाली आहे, समजदार झाली आहे. आधी मला असं वाटायचं का मी कशी मॅनेज करीन, कशी सांभाळेल तिला, पण आता मला एकदम सवय झाली आहे. सकाळी एकदम मला स सहा वाजता जागच येतो. काही काम म्हणजे टिफिन असो की नसो, मला सहा वाजता जाग येतो म्हणजे येतोच. म्हणून मी आता सकाळी उठून सगळं टिफिन झाला की माझे सगळे कामं मी पटापट आवरून घेते. इथे हृदया पण उठली आहे आणि जोपर्यंत ती झोपून होती तोपर्यंत एकदम शांत शांत वाटत होतं, करमत नव्हतं, असं वाटत होतं कधी उठते आणि कधी नाही. आता उठली आहे आणि आता तिचं सुरू झालं आहे, आता दिवसभर मम्माला त्रास द्यायचं. हृदया उठायच्या आत माझ्या पोळ्या वगैरे सगळं झालं, फक्त आता माझा नाश्ता बनवायचा राहिला. इथे मी आता थकली आहे, आता मी थोडा चहा एन्जॉय करते. चहा घेतल्याने थोडं रिफ्रेश वाटते म्हणून मी चहा घेते. हृदया आता तिच्या पप्पांसोबत खेळत आहे. तर मी तुम्हाला आजचा मेनू दाखवते. तर मी आज पोळी, भात, भेंडीची भाजी, वरण आणि सलादमध्ये फक्त गाजर होते आज, तर मी फक्त गाजर दिले. नाहीतर जे काही अवेलेबल असलं, मुळा, गाजर, हिरवा हिरवा पातीचा कांदा, हे सगळं मी सलादमध्ये देत असते. पण आज माझ्याकडे गाजरच होते तर मी आज गाजरच दिले. तर आज नाश्त्याला मी पोहे बनवले. पोहे आम्हा दोघांना पण खूप आवडतात म्हणून मी आज पोहे बनवले. टिफिन माझा पॅक भरून झाला आहे, व्यवस्थित ठेवून पण झाला आहे. आता मी तो बॅगमध्ये ठेवून घेणार आहे. आणि जो छोटा गाजरचा टिफिन होता तो या टिफिनमधला नाही आहे, हा टिफिनचा सेट आहे आणि हा एक वेगळा आहे. तर मग तो डब्बा वरण दिल्यामुळे तो डब्बा फुल झाला होता, म्हणून मला सलादचा डब्बा वेगळा द्याव द्यावा लागला. तिथे मी बेडरूममधलं सगळं आवरून घेतलं आहे, कारण हृदयाचे बाबा जायच्या आधी मी घरं झाडून घेत असते. वाटल्यास पोछा राहिला, जेवढे कामं मॅनेज होईल तेवढे मी करून घेत असते, कारण मग मला हृदयाला पण दिवसभर बघायचं असते आणि ती पण कामं करू देत नाही, चिडचिड करते, म्हणून आधीच कामं मी आवरून घेते. आता हे हृदयाचे बाबा ऑफिसला जायला निघाला आहे आणि त्यांच्या पुढेच हृदया निघाली आहे, तर तिला त्यांना आम्ही सोडायला खाली गेलो. वर आल्यावर मी खूप सारे भांडे पडले होते, तर आधी भांडे घासायला घेतले. कामं दोघांचे असो की चौघांचे, स्वयंपाक दोघांचा असो की स्वयंपाक चौघांचा असो, भांडे तेवढेच पडतात. आणि माझ्यामुळे ते एवढे भांडे निघतात की खूपच. मी रोज खूप सारे भांडे घासते. मला एक कामच लागलं आहे हे भांडे घासायचं, सकाळ संध्याकाळ दोन टाईम तर खूप भांडे निघतात.
पण मी या भांड्यांना एकदाच बघते आणि बघून एकदा घासायला सुरुवात करते आणि एकदाच घासायला सुरुवात केल्यावर केल्यावर मी थांबतच नाही. जोपर्यंत भांडे घासून पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबतच नाही. कारण एवढे मोठे जेव्हा भांडे बघतो तेव्हा आपण आपल्याला असा विचार होतो, कधी घासू, कधी होईल. आणि आता या थंडीच्या दिवसात थोडा कंटाळाच येतो. म्हणून मी जेवढे पण पाण्यातले काम आहे एकदाचे करून टाकते, जे जेणेकरून मला परत परत पाण्यात, थंड पाण्यात हात घालायला जावं लागणार नाही. मग नंतर मला बाकीचे पण कामं असतात. का हृदयाची रांगोळ करणे आहे. हृदयाला हृदयाने तर नाश्ता करून घेतला आहे, पोहे केले होते, तर हृदयाने पण पोहे आमच्या दोघांसोबत खाऊन घेतले. तिचं असं आहे की आम्ही जे खातो तसंच तिला पाहिजे. तिला पण प्लेट पाहिजे, तिला पण चम्मच पाहिजे आणि ती पण आमच्यासोबत बसून खाणार. आणि खाणं कमी आणि सांडवणं जास्त. पण हृदयाच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की चल जाऊ दे, सांडवू दे, एकदाचं तू उचलून घे, थोडा त्रास सहन करून घे, कारण ती खायला आता शिकत आहे. आपण पण लहानपणी असंच केलं आहे. म्हणून मी हृदयाला आता स्वतःच्या हाताने खायची, आता ती दोन वर्षाची झाली आहे म्हणून स्वतःच्या हाताने खायची सवय लावत आहे. तेवढं पण तेवढं मला आता बरं वाटत आहे, कारण आधी मला तिच्या मागे मागे फिरावं लागत होतं, खा खा खा, वाटी घेऊन फिरावं लागत होतं. आता तसं नाही आहे. आता ती बरोबर आम्ही जेवायला बसलो की ती येईन, मम्मा दे मी खाते, थोडी पोळी खाऊन घेईल तर थोडा भात स्वतःच्या हाताने अर्धं सांडवेल अर्धं खाईल, असं करत करत हृदयाचं जेवण पूर्ण होते. आता पण ती आली आहे, हे दे ते दे ते दे, नाही दिलं की मग रडणं. तिला आता काय दिसलं आहे, तिचं वरचं बिस्किट दिसलेलं आहे, आता मम्मा ते बिस्किट दे. मी काही इथे करत असली तर तिला बिस्किट पाहिजे असते. ऑलरेडी तिच्या हातात बिस्किट आहे तरी ती ते मागत आहे. खाणार नाही, अर्धं खाऊन खेळ करून फेकणार, पण तिला पाहिजे असते. तरी मी रात्रीचे भांडे रात्रीच घासून ठेवत असते, रात्रीच ओटा वगैरे आवरून ठेवत असते आणि सकाळचं प्रिपरेशन मी रात्रीच करून ठेवत असते, कारण मला माहीत आहे सकाळी खूप घाई होते. म्हणून मी मला दुसऱ्या दिवशी लंच बॉक्समध्ये काय द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मला काय बनवायचं आहे हा विचार मी स रात्रीच करून घेत असते. रात्री मी गॅस ओटा आवरून वगैरे भांडे वगैरे घासून जे जे आधीचे भांडे आहे टोपल्यामध्ये ते पुसून ट्रॉलीमध्ये मी लावून ठेवत असते, जेणेकरून मला परत ते भांडे वापरायला सोपं पडेल. मग नंतर सकाळी उठल्यावर मला त्या भांड्याच्या टोपल्यामध्ये फक्त हृदयाच्या पप्पांचा टिफिन असतो, तो एकदा मी पुसून भरायला घेतो, कारण माझ्याकडे पण भांडे कमी आहे. आम्ही आता इथे असं वेगळं राहतो आहे नोकरीसाठी, तर आपल्याला जेवढ्या कामापुरत्या वस्तू आहे तेवढ्याच माझ्याकडे आहे, जास्त काही मी ठेवलं नाही आहे. आणि कसं आपण रेंटने राहतो, आपल्याला शिफ्टिंग करावं लागतं, तर आपल्याला जेवढ्या वस्तू कमी होईल, जेवढा आपण पसारा कमी करू तेवढं चांगलं राहते. कारण मग जेव्हा आपल्याला शिफ्ट करायचा वेळ येतो आणि तो परत पसारा भरणे आणि परत तिथे गेल्यावर तो खोलून लावणे, हे मी आता इथे इ तिसऱ्यांदा फेस केला. एकदा लग्न झाल्यावर जेव्हा मी पुण्यात गेली तेव्हा, नंतर परत मी पुण्यातून नागपूरला आली आणि नागपूरमध्ये जिथे मी आम्ही आधी राहत होतो तिथून मी परत नागपूरमध्येच नागपूरमध्ये दुसरीकडे आता मी राहायला आली. तर मी हा तिसऱ्यांदा मी शिफ्टिंग केली आहे, तर मला माहीत आहे. आणि लहान बा लहान बाळ असलं तर मग आणखीच त्याचा त्रास होतो. म्हणून आपण जेवढं आपलं जो ज्या गोष्टी आवश्यक आहे आपल्या संसाराला आपण त्याच घेतल्या पाहिजे, जास्त वाढवल्या नाही पाहिजे. म्हणून मला मी कामापुरत्याच गोष्टी ठेवल्या आहे. आणि आता माझे भांडे पण घासून झाले आहे. भांडे घासून झाल्यानंतर मी लगेच गॅसची शेगडी पुसून घेते. एक सॉफ्ट स्क्रबर मी घेतला आहे, भांडे घासण्याने ते घासून घेते. काही डागं वगैरे जर पडले असेल, वरण वगैरे सांडलं असेल, तेलकट वगैरे डागं, ते सगळे या स्क्रबरने निघून जाते. ओट्यावर पण तेल वगैरे सांडते, पीठ वगैरे सांडते, तर ते चिपकून बसते. तर त्याच्यामुळे ओटा पण एकदा घासून घेते. ओटा घासल्यानंतर मी लगेच नळ नळ पण घासून घेते आणि नळाच्या नळ घासणं झाल्यावर लगेच मी बेसिंगसुद्धा घासून घेते. आणि आजूबाजूची जी टाईल आहे ती पण मी घासून घेते, कारण तिथे पण पीठ वगैरे उडते, फोडणी वगैरे उडते, त्याच्यामुळे ते पण चिकट होऊन जाते. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलं आहे की मी गॅस शेगडी धुवत नाही, तर मी आता धुणार नाही आहे, पण मी आता ते कोरड्या ती गॅस शेगडी मी जे साबणनी साबण लावून घासून घेतली आहे ती मी आता कोरड्या कापडाने पुसून घेणार आहे आणि परत आजूबाजूचा एरिया पण कोरड्या कापडाने मी पुसून घेणार आहे. गॅसची शेगडी नेहमी नेहमी जर आपण धुत राहिलो तर ते ओल धरून राहते आणि त्याला रस्ट लागायची भीती असते आणि त्याच्यामुळे आपल्याला नुकसान होऊ शकते. एखादी वेळेस कुठे ते रस्ट लागून जर तो एरियामध्ये काही छिद्र वगैरे झालं तर त्याच्यामुळे आपल्याला खूप नुकसान होऊ शकते. लगेच गॅस ओटा पुसणं झाल्यावर मी इकडे आली आहे आणि ह्या दोघींचा पसारा होता बेडरूममध्ये, तो उचलून मी पोछा पण मारला आहे. इथे फ्रीज पण पुसून घेत आहे. फ्रीज पण माझा इथे पुसून झाला आहे. तर मी आता फ्रीज पुसून झाल्यावर लगेच मी देवपूजा करायला घेणार आहे. देवपूजा करताना एकदम मन प्रसन्न होऊन जाते आणि जेवढा पण आपला थकवा आहे दिवसभरांचा, कामांचा, तो एकदम आपला निघून जातो आणि एवढं प प्रसन्न वाटते ना देवाकडे बघून की खूपच. आज माझे एवढे जास्त कपडे पडले होते, कारण हृदयाने काय केलं, हृदयाच्या पप्पाला सर्दी वाटत होती तर त्यांनी काढा बनवला होता, तर हृदयाचा धक्का लागला तर तो काढा त्यांच्या कपड्यावर सांडला, तर ते कपडे रोजचे कपडे असं करून आज खूप कपडे निघाले. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.